नमस्कार, राम राम मंडळी. मंडळी आता आहे बघा मी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या मौजे डिग्रज गावात. आणि इथलं खासदार कोण आहे ते माहिती आहे का? राजू शेट्टी, शेतकरी नेते हो. आणि ती सारखं आंदोलन करतात हो शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी. मग शेतकऱ्यांचा विकास झाला का, आहे का नाही? चला जाणून घेऊया. कारण ही सगळा पट्टा आहे का ना, ऊस पट्टा आहे हो. ऊसाला FRPचं आंदोलन लय जोरात त्यांनी घेतलं होतं. आता बघूया जरा झाला असेल का विकास, त्यांना मिळाला का चांगला दर, या जाणून घेऊया. राम राम आप्पा.
नमस्कार.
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 नाव काय म्हणलं आपलं?
माझं नाव बबन गणपती शेरेकर.
बर, काय करता आपण?
हां, मी आता काय ह्याच्या स्कीमवर हे होतो, ऑपरेटर म्हणून होतो.
हा,
आता रिटायर झालोय.
बर.
आता शेतीच करतोय.
शेती काय आहे शेतात?
शेतात फक्त ऊसाशिवाय दुसरं काय पीक नाही.
आहे का बरा FRP?
FRP हाय बरा आहे, पण कारखाना FRP मनासारखं देत नाहीत. 2900 दर देऊ म्हणून सांगितले होते, आता सध्या 2300 रुपयानं बिल काढलेलं आहे.
FRP मनासारखं काय देत नाहीत, वेळच्या वेळा बिले येत नाहीत. सरकार काय आत्ता सध्याचं बरोबर नाही.
राजू शेट्टींनी लय आंदोलन केलते,
राजू शेट्टीने आंदोलन केले म्हणून तर हितवर आलंय आता, नाहीतर काहीच दिलं नसतं.
देतंय का सरकार लक्ष?
सरकार म्हणजे राजू शेट्टी साहेब, जयंत पाटील साहेब दोघंच लक्ष देतात. सरकार काही लक्ष देत नाही.
बर.
आता सरकारच्या विरोधातच काय असेल ते.
हा, मग मोदी का गांधी काय कल राहील?
गांधी गांधी गांधी.
हा
अवलंबून आहे, निसर्गावर अवलंबून आहे. कोणी पैसे देऊन कोण जगत नाहीत. अशी तरा झालेली आहे शेतकऱ्यांची. पाणी असलं तर जगतात, पाणी नसलं तर कशाने जगणार ते?
पाणी आहे का मग इकडं?
आता पाणी आहे पण लाईट नसत्या.
काँग्रेसच्या काळात भांडून तरी ते दर मिळत होते. यावेळी भांडून बी लवकर FRP आहे ही बी मिळेना झाल्या.
मिळाना अजून बिल निघलीच नाही.
अजून बिलं निघली नाही. 2.5-3 महिने झाले तरी अजून बिलं आलीच नाही एकेकांच्या खात्यावर.
कारखानदार फसवत्यात, फसवून मग ते काय उसण्याचं पुन्हा देतो देतो, अजून बिलं नाहीत लोकांकडे, अजून नाही. कारखाने किती महिने होऊन चालू.
शेतकऱ्यांचं काय बघितलं नाही, हे तर काय नाही. कर्जमाफी कराय, कर्जमाफी केलं नाही. 6,000 रुपये रोजचा मोदी आता वर्षाला 6,000 रुपये देणार. रोजचं किती पडलं? 17 रुपये. पान खायला तर येते का?
आजची दिन कधी येणार आहे? आजची दिन नाही शेतकऱ्यांना. आणि शेतकऱ्यांचा सुपडासाप चालू केला आहे आजची दिनवाल्यांनी. नुसतं घोषणा करायची आणि जायचं. ऊस दराचं काय केलं मुख्यमंत्र्यानं? आश्वासन दिलं 3500 रुपये दर द्यायला पाहिजे. दिला का 3500 रुपये दर त्यानं? त्यात तोडगा काय काढला का मुख्यमंत्र्यानं? काही नाही. मग कशाला आश्वासन द्यायचं?
FRPची पूर्ण रक्कम दिली पाहिजे असा कायदा सांगत असताना देखील प्रत्यक्षात 2300 रुपये काही कारखान्याने काल परवा दिले, अजून काही कारखान्याने दिले नाहीत. आणि शेतकऱ्याची अर्थात बागायत शेतकऱ्याची देखील एक प्रकारे गळचेपी चालवल्या. कायदा जर सांगतोय तर मग त्याच्यावर कायदेशीर कारवाई का होऊ नये?
तर कसं आहे, महत्वाचा मुद्दा जे आहे का नाही ती FRPचा आहे. आणि जसं म्हणतात तसं साखर कारखानदार आणि सरकार यांचं कुठं साठलोट आहे का हो? हा, ही तर प्रश्न उपस्थित झालाय बरं का मंडळी. मंडळी आता या लागलोय तुमच्या गावाला, आलोच बरं का. पुढचा टप्पा तुमच्याच गावातला आहे, येतो बरं का.